गेल्या तीस वर्षांपासून तामिळनाडूच्या राजसत्तेवरती प्रचंड प्रभाव पाडणाऱ्या जयललिता यांचं काल निधन झालं. त्या त्यांनी काल अखेरचा श्वास घेतलेला आहे. साडे अकरा वाजता चेन्नईतील अपोलो हॉस्पिटलमध्ये जयललिता यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे अवघ्या तामिळनाडूवरती शोककळा पसरलेली आहे. ताप आणि संसर्गामुळे बावीस सप्टेंबरला रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये चढउतार होत राहिले. तीन दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती उत्तम होती. त्यांना रुग्णालयातून सुटीही मिळणार होती, पण चार डिसेंबर रोजी त्यांची तब्येत पुन्हा एकदा खालावली आणि त्यातच त्यांचं निधन झालं. दरम्यान मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास त्यांचं पार्थिव चेन्नईतील राजाजी हॉलमध्ये आणण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी चार वाजता त्यांच्यावर चेन्नईतील मरीना बीचवर एम जी आर मेमोरियलवरती अंत्यसंस्कार होतील. मात्र तमिळनाडूतलीच ही वेगवेगळी दृश्य आपण पाहू शकतो. जयललिता यांच्या निधनानंतर संपूर्ण तमिळनाडू राज्य शोकसागरात बुडालेलं आहे. जयललिता या अम्मा म्हणून प्रसिद्ध होत्या तमिळनाडूमध्ये आणि आपल्या आईच्या निधनानंतर त्यांचे हे सगळे समर्थक रस्त्यावर उतरून शोक व्यक्त करतायत.
आ ही नहीं रहे इधर. जो शोक इनका यहाँ पर हमें देखने मिल रहा है, ये औरतें, ये पुरुष, सभी लोग रोते रोते, सभी लोग उनके पार्थिव शरीर को देखने के लिए यहाँ पर.
तर जयललिता यांची कारकीर्द कशी राहिली आपण पाहतोय. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या निधनानंतर आता शाळा कॉलेजेस चेन्नईमधले तीन दिवस बंद असणार आहेत. राजकारणात येण्यापूर्वी त्या अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध होत्या. तामिळ, तेलुगू, कन्नड भाषांमध्ये जवळपास एकशे चाळीस चित्रपटांपेक्षाही जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. एम जी रामचंद्रन यांच्या प्रेरणेतून एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. तर त्र्याऐंशी मध्ये पोटनिवडणुकीत पहिल्यांदाच त्या आमदार झाल्या. चौऱ्याऐंशी मध्ये पहिल्यांदा त्या राज्यसभेवर देखील गेल्या, त्यांची निवड झाली. तर एम जी आर यांच्या निधनानंतर जयललिता यांच्या हाती ए I D M केची सूत्र आली. एकोणनव्वद मध्ये तमिळनाडू विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद त्यांनी भूषवलं. पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या हा मानही त्यांना मिळाला. चोवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. शहाण्णव साली विधानसभा निवडणुकीत जयललिता यांचा मोठा पराभव झाला. भ्रष्टाचार, विकास कामांच्या अभावामुळे त्यांचा पराभव झाल्याचं बोललं जातं. दोन हजार एक मध्ये भ्रष्टाचार प्रकरणी जयललिता यांना तीस दिवसांचा तुरुंगवासही झाला. तर त्याच साली दुसऱ्यांदा तामिळनाडूच्या मुख्यमंत्री पदावर त्या विराजमान झाल्या. दोन हजार अकरा मध्ये तिसऱ्यांदा त्या तामिळनाडूच्या मुख्यमंत्री म्हणून नियुक्त झाल्या.
दोन हजार चौदा मध्ये बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी चार वर्षांची शिक्षा आणि शंभर कोटींचा दंड त्यांना ठोठावला गेला. तर त्यानंतर लगेचच दोन हजार पंधरा मध्ये बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी त्यांची निर्दोष मुक्तताही झाली आणि पुन्हा एकदा त्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्या. दोन हजार सोळाच्या निवडणुकांनंतर जयललिता यांच्या गळ्यात पाचव्यांदा मुख्यमंत्रीपदाची माळ पडली आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदी असतानाच काल त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर दुसरीकडे जयललिता यांच्या निधनाची घोषणा होताच पन्नीरसेल्वम यांची तामिळनाडूच्या नव्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. एवढंच नाही तर मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास त्यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधीही उरकून घेण्यात आला. त्यामुळे जयललिता यांच्यानंतर ओ पन्नीरसेल्वम हे तामिळनाडूचे मुख्यमंत्रीपद म्हणून काम पाहतील. पन्नीरसेल्वम हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत. रविवारी रात्री जयललिता यांना हृदयविकाराचा झटका आल्यापासून त्यांची प्रकृती ढासळत होती. त्यामुळे रविवारी रात्री अपोलो रुग्णालयामध्ये तामिळनाडूच्या मंत्रिमंडळाची आपत्कालीन बैठकही घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबद्दल चर्चा करण्यात आली होती. पन्नीरसेल्वम हे जयललिता यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात.
சட்டப்படி அமைக்கப்பெற்ற இந்திய அரசியலமைப்பின்பால் ஒருவரிடமோ பலரிடமோ ஆண்டவன் மீது ஆணையிட்டு உறுதிமொழிகிறேன்.
जयललिता यांना जेव्हा तुरुंगात पाठवण्यात आलं होतं तेव्हा मुख्यमंत्रीपदी पन्नीरसेल्वम यांची निवड करण्यात आली होती. पण शपथविधीच्या कार्यक्रमात जयललिता यांच्या अनुपस्थितीमुळे त्यांना भर शपथविधी कार्यक्रमामध्ये अश्रू अनावर झाले.
We request the dignitaries to please rise for national anthem.
O Panneerselvam. O Panneerselvam என்னும் நான்.
तर ओ पन्नीरसेल्वम हे जयललिता यांच्यानंतर आता तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील. जयललिता यांचं पार्थिव रात्री अपोलो रुग्णालयातून त्यांच्या राहत्या घरी पोएस गार्डन या निवासस्थानी आणण्यात आलं. यावेळी अम्मांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी मध्यरात्रीही रस्त्यावरती असंख्य चाहत्यांची गर्दी होती. आढावा घेतलाय गणेश ठाकूरने.
तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता यांचं दुःखद निधन चेन्नईच्या अपोलो रुग्णालयामध्ये झालं. त्यानंतर त्यांचं पार्थिव शरीर जे आता त्यांच्या या पोएस गार्डनच्या निवासस्थानी पोहोचलेलं आहे आणि इथे आपण पाहू शकतो कशा प्रकारे मोठ्या संख्येत त्या लोकांचा लोकांची जी गर्दी आहे इथे पाहायला मिळते. ज्यांचे समर्थक जे आहेत त्यांचे त्यांना जे त्यांचे फॉलोअर्स जे आहेत, पार्टीचेच नव्हे तर पूर्ण राज्यातील जे त्यांचे समर्थक आहेत, जे त्यांना अम्मा म्हणून प्रेमाने बोलायचे, ते इथे पोहोचलेले आहेत. कारण ज्या प्रकारची जी त्यांची एक एक छवी होती, जे ते एक स्टेचर त्यांचं होतं, त्याला पाहता त्या फक्त एक पॉलिटिकल पार्टीच्या नेत्या नव्हे तर राज्याचा मुख्यमंत्री नव्हे तर एक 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 देव म्हणून त्यांना ते सर्व पाहिजे, एक देवी म्हणून सर्व ते त्यांना पाहिजे आणि यासाठीच अशा प्रकारच्या ज्या भावना आहेत त्या इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येत समर्थक जे आहेत पोएस गार्डन त्यांच्या या परिसरामध्ये ते इथे पोहोचले आहेत. तर साडे अकरा वाजता त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांची घोषणा अपोलो रुग्णालयात करण्यात आली. पन्नीरसेल्वम यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ देण्यात आली आणि अडीचच्या सुमारास त्यांचं पार्थिव शरीर जे आहे अपोलो रुग्णालयातून इथं त्यांच्या पॉयस गार्डनच्या निवासस्थानी हलवण्यात आलं आणि पावणे तीन वाजता त्यांचं ते जे पार्थिव शरीर जे आहे इथे पोहोचलेलं आहे आणि आता हे सर्व लोक जे आहेत इथं पोहोचले आहेत, त्यांच्या पार्थिव शरीराची एक झलक पाहण्यासाठी पोहोचलेले आहेत. सगळ्यांच्या भावना ज्या आहेत समोर येतात, सगळे रडतायत, जोर जोरात ओरडतायत, अम्मा अम्मा ओरडतायत. त्याचं कारण हे आहे की या व्यक्तीनं त्यांच्यासाठी सगळं केलं होतं आणि ही व्यक्ती जी आहे त्यांच्यासाठी एक देवी होती, एक राजनेता नव्हती. आणि या आपण पाहू शकतो इथे थोडीशी गडबड झालेली आहे, कारण लोकांना कंट्रोल करण्यामध्ये पोलिसांनाही थोडं यश इथं मिळत नाही, कारण लोकांच्या भावना समोर येत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीसही त्यांच्यावर जबरदस्ती करू शकत नाही, कारण लोकांचे जे इमोशन्स आहेत ते असे समोर येतात आणि त्याला पाहता पोलिसांना यांना नियंत्रणात ठेवण्यात किंवा त्यांच्यावर कंट्रोल करण्यामध्ये थोडा त्रास निश्चित होतोय. पण आतापर्यंत सगळं शांततेत सगळं इथे पार पडत आहे, शांतपूर्ण वातावरण इथं आहे. निश्चितपणे एक शोकाकुल वातावरण आहे. लोकांचं जे दुःख जे आहे ते इथे व्यक्त करतायत. जे पॉलिटिकल या पॉलिटिकल पार्टीचे जे नेता आहेत, जे मंत्री आहेत, जे एम एल ए आहेत तिथे पोहोचले आहेत आणि या पॉयस गार्डनच्या परिसरामध्ये त्यांचं निवासस्थान आहे. या निवासस्थानामध्ये आता त्यांच्या घरातील जे सदस्य आहेत, जवळचे जे लोक आहेत, पार्टीचे जे मोठे नेते आहेत ते आता या घराच्या आत आहेत आणि त्यांच्यावर जो घरी असणारा जो कार्य आहे तो कार्य त्यांना इथं करायचं आहे. आणि जी माहिती मिळते सकाळपर्यंत त्यांचं पार्थिव इथे ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर राजाजी गार्डन जे हॉल परिसर आहे तिथं त्यांचं पार्थिव हलवण्यात येईल, जिथं राज्यातच नव्हे तर देशातनं जे त्यांचे चाहणे, जे जे फॉलोअर्स आहेत, जे समर्थक आहेत, जे पार्टीचा जो कॅडर आहे तो तिथं पोहोचणार आहे. त्यांचं त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांची एक झलक पाहण्यासाठी, त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी.
तर अशा पद्धतीने रस्त्यावरती चेन्नईमध्ये गर्दी पाहायला मिळते. काल रात्रीपासून ही गर्दी अजूनही कायम आहे. विविध नेत्यांनी ट्विटरद्वारे जयललिता यांना श्रद्धांजली वाहिली आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी म्हणतात, तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांना अंतःकरणापासून श्रद्धांजली अर्पण करतो. जयललिता यांच्या निधनाची बातमी ऐकून दुःख झालं असं म्हणतात पंतप्रधान नरेंद्र मोदी. जयललिता लोकनेत्या होत्या, त्यांनी गरीब सर्वसामान्य नागरिकांचं हित जोपासलं. लोककल्याणाचं त्यांचं कार्य प्रेरणादायी आहे. भारतीय राजकारणाचं मोठं नुकसान झालं. तर शरद पवार म्हणतात, जयललिता यांच्या निधनाची बातमी ऐकून खूप वाईट वाटलं. सर्वसामान्यांची अम्मा म्हणून जयललिता सदैव स्मरणात राहतील. मृत्यूनंतरही जयललितांनी सर्वसामान्यांसाठीचं केलेलं काम त्यांची आठवण करून देत राहील.
तर महानायक अमिताभ बच्चन यांनीही ट्विट केलेलं आहे. जयललिता एक शक्तिशाली महिला होत्या असं म्हणतायत अमिताभ बच्चन. अशा महान महिलेला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तर जयललिता यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी चेन्नईकडे रवाना झाल्याचं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी चेन्नईमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर त्या जयललिता यांचं अंत्यदर्शन घेतील. संध्याकाळी साडेचार वाजता चेन्नईमध्ये ते दाखल होणार असल्याचंही कळतंय. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, पंतप्रधान चेन्नईकडे रवाना होणार असल्याचं कळतंय, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, आज सहा डिसेंबर आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संसदेमध्ये जो एक कार्यक्रम आहे तो सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर आपले बाकीचे जे नियोजित कार्यक्रम आहेत ते रद्द करून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चेन्नईसाठी रवाना होतील. काल रात्री साडे अकरा वाजता जेव्हा जयललितांचं निधन झालं त्याच्यानंतर त्यांनी तातडीनं शोकसंदेश व्यक्त केलेला होता.
हम्म
शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जयललिता यांचे संबंध देखील मैत्रीचे होते, कारण मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि जेव्हा संपूर्ण जगानं त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं नव्हतं, त्यांच्यावरती अनेक गोधरातल्या प्रकरणानंतर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं, तेव्हा देखील जयललिता यांनी त्यांच्या नेतृत्वाला त्यांच्या नेतृत्वाची एक प्रकारे स्वीकारार्हता केली होती आणि त्यांच्या तेव्हापासूनचे संबंध जे आहेत ते मैत्रीपूर्ण होते.
हम्म हम्म.
दोन हजार अकरा मध्ये जेव्हा त्या पहिल्यांदा शपथविधी जयललितांचा झाला तेव्हा देखील मोदी हे तामिळनाडूला गेलेले होते. शिवाय दिल्लीच्या राजकीय राजकारणामध्येही अनेकदा त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध दोन हजार चौदा नंतर देखील राहिलेले आहेत आणि हे लक्षात घेताच त्यांनी कदाचित निर्णय घेतला असावा की राजकीय दृष्ट्या आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा विचार करता आज चेन्नईमध्ये जाण्याचा.